राम राम मंडळी, आज बनवणार आपण करंजी एकदम गावाकडल्या पद्धतीने. बघा, हे मैद्याचं पाकिट आहे, हे रवा आहे, सगळं तयार करून घेतलेलं आहे अगोदरच. रव्यात थोडंसं खोबरं, इलायची पावडर हे मिक्स करून टाकलेलं आहे. रव्याला चांगलं भाजून घेतलेलं आहे अगोदरच. एका चाळणीनं चाळून घेऊया मैद्याला. थोडंसं नमक टाकूया चिमूटभर, कारण की गोड पदार्थामध्ये टाकावं थोडंसं नमक. थोडंसं गरम झालेलं तेल, एकदम आपली करंजी खुसखुशीत येते, एकदम चांगली चविष्ट टेस्टी लागते. एकदम साधी आणि सिंपल पद्धतीनं कोणी पण बनवू शकते अशी करंजी. असा सपोर्ट करत राहा मंडळी एका गरीब माणसाला. तेल टाकून सगळं मिक्स करून घेऊया पिठाला. थोडं थोडं पाणी घालून चुरून घेऊया पीठ. आता हे बघा, पीठ आपलं तयार आहे चुरून. छोटे छोटे असे गोळे करून घेऊया आपण. सर्व एकदाच गोळे बनवलं तरी चालते आणि एका एकानं बनवून घेतलं तरी चालते. तुम्हाला जसं आवडतं तसं बनवू शकता तुम्ही. मी सर्व एकदाच बनवून घेणार आहे, नंतर लाटून पुरी लाटायची. सगळे बनवून घेतलेले आहेत. अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या छोट्या छोट्या. करंजी आपण साशानच बनवणार आहोत. बघा, एवढी पुरी लाटून घ्यायची अशी, जेवढं जमते तेवढं भरायचं याच्यामध्ये. आपण एक एक दोन दोन चमचे भरू शकता. हे रव्याच्या करंज्या आहेत. रवा, थोडंसं खोबरं, इलायची पावडर टाकलेलं आहे याच्यात. कयाच्या पण बनवू शकता, तिळाच्या बनवू शकता, शेंगदाण्याच्या बनवू शकता, निक्क्या खोबऱ्याच्या बनवू शकता, जसे तुम्हाला जसं आवडते तसं. हे बघा, सगळे आपल्या करंज्या अशा बनलेल्या आहेत. हे लास्ट करंजी आहे. सर्व अशाच बनवून घ्यायच्या. गॅस पेटवला आपण, कढई ठेवून घेऊया.
तेल टाकून घेऊयात. आपलं तेल तपलं की नाही हे कसं ओळखायचं? आता थोडंसं पीठ घेऊन असं टाकून बघायचं. ते पीठ असं वरी आलं तर असं म्हणजे आपलं तेल परफेक्ट तपलेलं आहे. करंजी टाकून घेऊया आता. तुम्ही अशा पण काढू शकता, थोडंसं टाकून असं, म्हणजे थोडे पांढरे पांढरे मैद्याचे असतात ना, पांढरेच असतात. लालसर पण तळू शकता, तुम्हाला जसं आवडते तसं. पांढऱ्या ठेवायच्या असलं तर असं पण ठेवू शकता तुम्ही. अशा काढायच्या असलं तर अशा काढू शकता तुम्ही. पांढऱ्या पांढऱ्या असल्या तेव्हाच मी थोड्या लालसरच होऊ देणार आहे. सर्व करंज्या अशाच तळून घेऊया सगळ्या. थोड्या लालसर झालेल्या आहेत, एकदम पांढऱ्या शिपट अशा नाही. एक बार टाकून त्याला डबल पलटवली काढली तरी चालते. थोड्या पांढऱ्या होतात तशा. अशा आवडत असतात अशा पण बनवू शकता थोड्या लालसर. कशी वाटली तुम्हाला साधी आणि सिंपल पद्धतीने रेसिपी? लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.